जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर. इच्छामरण म्हणजे काय? आपल्याला हवं तेव्हा देह सोडणाऱ्याला आपण इच्छामरणी म्हणतो. श्री महाराजांचं मत तसं नाही. इच्छामरणाबद्दल बोलताना श्री महाराज म्हणाले, निसर्गक्रम झुगारून मर्जी लागेल तेव्हाच मी देह सोडीन असं म्हणणारा हा इच्छामरणी नव्हे. ज्यानं आपली सर्व इच्छा भगवंताच्या इच्छेतच विलीन करून टाकली असाच माणूस इच्छामरणी म्हणावा. भगवंत जेव्हा त्याला बोलावतो तेव्हा तीच आपलीही इच्छा असं समजून तो आनंदानं देह सोडतो. खरं म्हणजे ज्या क्षणाला देहबुद्धी पूर्णपणे नष्ट होते त्या क्षणालाच देहापासून तो पूर्णपणे निराळा झालेला असतो. आपले मरण पाहिले म्या डोळा असं तुकाराम महाराज सांगतात ते हेच. देहबुद्धी गेली की त्याला देहाची आसक्तीही राहत नाही, त्याची स्वतंत्र अशी काही इच्छाही उरत नाही, म्हणजेच तो इच्छामरणी होतो. हे नामानं साधतं. ही होती आठवण क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे पंच्याहत्तर. मागितलेले दिले पण खुबीने दिले. श्री महाराजांशी बोलता बोलता एकदा चिंतूबुवा म्हणाले, महाराज आपल्यापाशी मला दोन गोष्टी मागायच्या आहेत. श्री महाराज म्हणाले, मागाव्यात. रामाची इच्छा असली तर त्याला अवघड काय आहे? चिंतूबुवा बोलले, एक माझा अंतकाळ गोंदवल्यात व्हावा आणि दुसरं माझ्या श्राद्ध तिथीस सहस्र भोजन व्हावं. मागण्यात हेतू हा होता की आपले वंशज एवढे सधन राहावेत. मागणं ऐकून श्री महाराज म्हणाले, राम तुमच्या मनासारखं करील. श्री महाराजांनी देह ठेवल्यानंतर सात वर्षांनी चिंतूबुवांचा अंत गोंदवल्यातच झाला. त्या वर्षी मार्गशीर्ष अधिक मास होता. त्यात वद्य दशमीस त्यांचा अंत झाला. अधिक मास असल्यानं त्या वर्षीच्या श्री महाराजांच्या पुण्यतिथीच्या उत्सवात व्यत्यय आला नाही आणि पुढे दरवर्षी उत्सवाच्या दिवशीच चिंतूबुवांची श्राद्धतिथी येऊन आपोआपच सहस्रभोजन घडू लागलं.
ही होती आठवण क्रमांक एकशे पंच्याहत्तर. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे शहात्तर. गुलाबाला शेणखत पोषक असतं. एक गृहस्थ भगवंताचं प्रेम लागावं म्हणून गोंदवल्यास येऊन राहिले. दोन महिने बरे गेले. एक दिवस क्षुल्लक गोष्टीवरून पुजाऱ्याशी बोलाचाली झाली. त्यांना फार कटू शब्द ऐकून घ्यावे लागले. आपला अकारण अपमान झाला, इथं राहण्यात शोभा नाही असा विचार करून त्यांनी गोंदवल्याहून परत गावी जाण्याचं ठरवलं. हा बेत श्री महाराजांच्या कानावर घालावा म्हणून ते श्री महाराजांकडे गेले. त्यांना पाहिल्याबरोबर श्री महाराज बोलले, आपण बागेमध्ये तरतऱ्हेची फुलझाडं लावतो. त्यात झेंडू, कर्दळी, कण्हेर, गुलाब वगैरे अनेक प्रकार असतात. त्यात गुलाबासारखी झुडपं महत्त्वाची म्हणून आपण त्याला उत्तम शेणखत घालतो. आता मलाच तेवढं हे घाणेरडं खत का अशी गुलाबानं तक्रार केली तर? भगवंताचं प्रेम गुलाबासारखं मोलाचं असतं. त्यास प्रेमरूपी फुलं यायला हवी असली तर अभिमानाचं, मीपणाचं खंडण व्हावं लागतं. त्यासाठी अपमानाचं खत घालावं लागतं. हेच शेणखत होय. तेव्हा अपमानाचा प्रसंग आला तर ती भगवंताची कृपाच झाली असं मानून तो गिळावा. ते करण्यास नाम उपयोगी पडतं. त्या गृहस्थांना हा विचार पटला आणि तिथून जाण्याचा बेत रद्द झाला. ही होती आठवण क्रमांक एकशे शहात्तर. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.